गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोध व्हावे. अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक 16, समास 5, अग्निनिरूपण. पृथ्वीवर जिकडे तिकडे म्हणजे जमिनीवर, जमिनीच्या खाली, समुद्राच्या पृष्ठभागावर व त्याच्या पोटात निरनिराळ्या देशातील हवामानात आणि प्राण्यांच्या शरीरात ठराविक उष्णतामान असते. शरीर जिवंत राहण्यासही एक किमान उष्णतेची गरज असते. त्या शरीरातील जीवनक्रिया व्यवस्थित चालवण्यासाठी आवश्यक असणारे उष्णतामान स्थिर राखण्याची व्यवस्था निसर्गाने या शरीरातच केलेली आढळते. मानवी जीवनात अग्नीच्या रूपाने उष्णतेचे महत्त्व दृष्टीस पडते. अग्नीमधून उष्णता व प्रकाश बाहेर पडतो. विजेने अथवा घर्षणाने निसर्गात अग्नी पेटतो. फार वर्षापूर्वी आदिमानवाने घर्षणाने अग्नी निर्माण होतो याचा शोध लावला. पुढे जाऊन अनेक कृत्रिम साधनांनी अग्नी पेटवला तेव्हा मानवी जीवनात प्रचंड सुधारणा होण्यास सुरुवात झाली. आज जी सगळीकडे प्रगती दिसते ती या अग्नीमुळेच आहे. अग्नीचे हे मोठे महत्त्व ऋषींच्याही ध्यानात आले होते. ऋग्वेदाचा आरंभ अग्नीच्या स्तवनापासूनच होतो. अशा या अग्नीचे महत्त्व आपण आज पाहणार आहोत.
श्रीराम समर्थ श्रीराम. समास पाचवा, अग्नि निरूपण. धन्य धन्य हा वैश्वानरू, होय रघुनाथाचा श्वश्रू, विश्वव्यापक विश्वंभरू, पिता जानकीचा श्रीराम. की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सीतेच्या अग्निपरीक्षेच्या वेळी अग्निदेवाने तिला कन्या मानले होते. असं म्हणतात की सीता हरणापूर्वी खऱ्या सीतेला अग्नीच्या स्वाधीन करून भासमय सीता रावणासमोर गेल्याची कथा पुराणात आहे. म्हणूनच ती अग्नीची कन्या व अग्नी श्रीरामाचे श्वश्रूर झाले. अशा विश्वव्यापक विश्वपोषक वैश्वानर खरोखर धन्य होय. ज्यांच्या मुखे भगवंत भोगता, जो ऋषींचा फळदाता, तमहिम रोगहर्ता, भरता विश्वजनाचा श्रीराम. की कुठलेही यज्ञ जेव्हा केले जातात तर त्या यज्ञात दिलेला आहुतींचा स्वीकार भगवंत अग्नीच्या मुखातूनच करत असतात. ऋषींच्या यज्ञाचे फळ अग्नीच्या माध्यमातूनच मिळते. अंधार जिथं असेल तिथे उजेड आणण्याचे काम अग्नीच करतो. जेव्हा थंडीचे दिवस असतात तेव्हा संरक्षणासाठी अग्नी पेटवला जातो, म्हणजे शेकोटी वगैरे आपण पेटवतो तेव्हाही या अग्नीच संरक्षणासाठी धावून येते. तसेच अनेक प्रकारचे रोग थंडीच्या दिवसात किंवा आता कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला सर्दी खोकला होऊ नये म्हणून आपण किती काळजी घेत होतो, तेव्हा सतत वाफ घेत होतो, गरम पाणी पित होतो, म्हणजे रोग निवारण्यासाठी सुद्धा अग्नी उपयोगी पडतो. अशा या अग्नीला म्हणजे विश्वाला उष्णता देऊन त्यांचे पोषण करणारा हा अग्नी आहे. नानावर्ण नानावर्ण नाना भेद, जीव मात्रास अभेद, अभेदाणी परमक्षुद, ब्रह्मादिकासी श्रीराम. की या अग्नीचे अनेक प्रकारचे वर्णभेद दिसतात. अग्नीमध्ये वेगवेगळ्या रंगाच्या, म्हणजे कधी अग्नी लाल दिसतो, कधी निळी ज्योत दिसते. अशा अग्नीची ज्योत वेगळी वेगळी आपल्याला दिसत असते. लाकडाचा अग्नी, तेलवातीचा म्हणजे तेल पेटवल्यावरचा दिव्याचा अग्नी, असे अनेक अग्नीचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात.
ब्रह्मदेवापासून तर सामान्य जीवांपर्यंत सर्वांना अग्नीची सारखीच आवश्यकता असते. तो त्यांच्यासाठी त्याचा परिसरसुद्धा तो शुद्ध करतो. अग्निकरिता सृष्टी चाले, अग्निकरिता लोक धाले, अग्निकरिता सकळ जाले, लहान थोर श्रीराम. की असा हा अग्नी सृष्टीमध्ये अत्यंत महत्त्वाचे काम करत असतो. सृष्टीचक्रात अग्नी महत्त्वाचं काम करताना आपल्याला जेव्हा भूक लागते तेव्हा भूक लागल्यानंतर आपण अन्न शिजवतो. हे अग्नीने शिजवलेले अन्न खाऊनच माणूस तृप्त होतो. लहान मोठे सगळे जीव अग्नीमुळेच जिवंत राहतात. अग्नीने जाळले भूमंडळ, लोकास राहाव्या झाले स्थळ, दीप दीपिका नाना ज्वाळ, जेथे तेथे श्रीराम. की अशी हा अग्नी सगळ्या भूमंडळामध्ये आहे. म्हणजे जलमय पृथ्वी अग्नीमुळे कठीण झालेली आहे, कारण त्याच्या कठीणत्वामुळेच आपण त्या जमिनीवर सगळे प्राणी मात्र राहू शकतात. लहान मोठ्या दिव्यांच्या मशालीच्या प्रकाशात माणसाचे जीवन सुसह्य होते. पोटामध्ये जठराग्नी, तेने क्षुधा लागे जनी, अग्नी करिता भोजनी रुची येते श्रीराम. अग्नी सर्वांगी व्यापक, उष्ण राहे कोणी एक, उष्ण नसता सकळ लोक मरून जाती श्रीराम. आधी अग्नी मंद होतो, पुढे प्राणी तो नासतो, ऐसा हा अनुभव येतो प्राणी मात्रासी श्रीराम. की माणसाला जेव्हा भूक लागते तेव्हा जठराग्नी प्रदीप्त होतो. जठराग्नी प्रदीप्त झाल्याशिवाय मनुष्य प्राण्यांना कोणालाच भूक लागत नाही. म्हणून जठराग्नी प्रदीप्त करण्याचं काम अग्नीच करतो. अग्नीनेच शिजवलेल्या गरम अन्नामुळेच आपल्याला भोजन रुचकर वाटते. थंडीच्या दिवसात त्याचा आनंद आपल्याला खूप मिळतो पा, की गरम गरम जेवायला असलं तर माणूस खूप आनंदाने ते जेवण करतो. असा हा अग्नी सर्व शरीरात व्यापून राहिल्याने सर्वांची शरीरे उष्ण राहतात. अग्नीशिवाय जीवसृष्टी चालूच शकत नाही. हा जर अग्नी शरीरातून निघून गेला म्हणजे उष्णतामान निघून गेले आणि अंग थंड पडलं की माणसाला मरण येते.
म्हणून हा सर्वांचाच येणारा अनुभव आहे. अग्नीमुळे असता अग्नीचे बळ, शत्रू जिंके तात्काळ, अग्नी आहे तावत काळ, जिने आहे श्रीराम. की अग्नीमुळे रणोत्सव येऊन शत्रूवर सहज मात करता येते. आपण आता पाहतो आहे की जगामध्ये जेव्हा युद्ध सुरू आहे तेव्हा जे अणुबॉम्ब वगैरे सगळे तयार केले जातात, या सगळ्यामधनं अग्नीच बाहेर येत असतो. त्यामुळे या अग्नीच्या साह्याने शत्रूवर गोळा फेकून त्याच्यावर मात करण्याचं सामर्थ्यसुद्धा या शक्तीमध्येच आहे. या अग्नीमुळे आरोग्याचा वैरी असलेल्या अनेक रोगांवर मात करता येते. अग्नी आहे तोपर्यंतच जीव जगतो. <clears throat> नाना रस निर्माण झाले, अग्नी करिता निपजले, महारोगी आरोग्य झाले, निमिष मात्रे श्रीराम. की आपण पाहतो की अग्नीमध्ये सुद्धा केवढं सामर्थ्य आहे की लोखंडाचा सुद्धा अग्नी, लोखंडाला अग्नी दिला की त्या लोखंडाचा रस होतो, साखरेचा पाक होतो. या सगळ्या प्रक्रिया अग्नीमुळेच होतात. मग आपणही वेगळे वेगळे पदार्थ करतो गोड, तेव्हा साखरेच्या पाकाची आपल्याला गरज असते. रोज शिजवत असताना अन्नासाठी अग्नीची गरज असते. असा हा अग्नी जठराग्नी प्रदीप्त असेल तर त्याला कुठल्या क्षयरोगासारखा अत्यंत लवकर न बरा होणारा असा रोगसुद्धा या अग्नीमुळे लवकर बरा होण्यास मदत होते. कारण जठराग्नी प्रदीप्त असेल तर रोग प्रतिकारशक्ती पण वाढते आणि जे काही तुम्ही औषध उपचार केले असतील ते पचण्यासाठी सुद्धा या अग्नीमुळेच मदत होते. सूर्य सकळाहून विशेष, सूर्याउपरी अग्नी प्रकाश, रात्रभागी लोक अग्नीस साहे करीती श्रीराम. की असं म्हणतात की सूर्यासारखा अग्नीचा गोळा या भूतलावर दुसरा नाही, पण तो रात्री नसतानाही लोक उष्णतेसाठी अग्नीचीच मदत घेतात. अंत्यजगृहींचा अग्नी आणिला, त्यास दोष नाही बोलिला, सकळा गृही पवित्र झाला वैश्वानरू श्रीराम. अग्निहोत्र नाना याग, अग्नी करिता होती सांग, अग्नी तृप्त होता मग सुप्रसन्न होतो श्रीराम. की एखादा जर शत्रू असेल तर त्या शत्रूच्या घरचाही अग्नी हा मात्र पवित्रच असल्याने तो कोणीही आणावा, कारण कोणाच्याही घरातला अग्नी हा पवित्रच असतो. दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा अग्निहोत्र किंवा सगळ्या प्रकारची यज्ञ केले जातात, ते अग्नीमुळेच यथासांगपणे पार पडतात.
अग्नीमध्ये यथाविधी हवन केल्यावर यज्ञभोक्ता प्रसन्न होत असतो. देव दानव मानव अग्नी करिता चाले सर्व, सकळ जनासी उपाव अग्नी आहे श्रीराम. म्हणून देव असो, दानव असो की मानव असो, या सर्वांचे जीवन या अग्नीवरच अवलंबून आहे. सर्वांच्या जीवनाचा तो आधार आहे. लग्ने करीती थोर थोर, नाना दारूंचा प्रकार, भूमंडळी यात्रा थोर, दारुणे शोभती श्रीराम. की आपण जेव्हा लग्न कार्यासारखे विधी केल्या जातात तेव्हा तिथे सुद्धा बघा तुम्ही होम केला जातो, म्हणजे अग्नीच्या साक्षीने ते 7 फेरे घेतल्या जातात. अनेक प्रकारच्या लग्नांमध्ये म्हणजे त्यातल्या त्यात जर श्रीमंताकडे जर लग्न असेल तर त्या विवाहामध्ये अनेक प्रकारचे फटाके फुटले जातात. त्या फटाक्यांमध्ये सूरनळे, चंद्रजोळी, ज्योती अशा वेगवेगळ्या नळे अशा वेगळ्या वेगळ्या दारूकामामध्ये सुद्धा अग्नीच असतो आणि त्यामुळे ते मनोहर दृश्य आपल्याला पाहायला मिळते. <clears throat> मोठ्या मोठ्या यात्रातून तसेच दारुकाम होते, त्याची शोभाही वाढते. नाना लोकरोगी होती, उष्ण औषधे सेविती, तेने लोक आरोग्य होती, वन्नी करिता श्रीराम. की माणसांना होणाऱ्या कित्येक आजारांसाठी या अग्नीचा औषधी म्हणून वापर केला जातो. पहा, आयुर्वेदामध्ये तर याचं महत्त्व खूप आहे, कारण आयुर्वेदिक औषधांमध्ये बऱ्याच वेळा शरीराला शेक देतात, वाफ दिल्या जाते. नंतर आयुर्वेदात जे काढे तयार केले जातात ते काढेही निर्माण करण्यासाठी उष्णतेची गरज असते. म्हणजे अशा विविध प्रकारचे औषधे ज्या अग्नीच्या साह्याने तयार करून वापरल्या जातात त्या अग्नीमुळेच ते आजार बरे होतात. ब्राह्मणास तनु मनु सूर्यदेव हताशनु, <coughs> येत विषयी अनुमानू काहीच नाही श्रीराम. की आपण पाहतो की ब्राह्मण लोक जे सूर्याला अर्घ्य देतात त्यासाठी सुद्धा आपल्याला म्हणजे सूर्य म्हणजे अग्नी, अग्नीच असतो आणि हवनासाठी सुद्धा अग्नी लागतो. मग हे दोन्हीही ब्रह्मकर्म करणाऱ्या ब्राह्मणांना तनानी आणि मनाने हा अग्नी अत्यंत प्रिय असतो हे स्पष्टच दिसते. त्यात तर्क करण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही, तो आपला अनुभवच आहे.
लोकामध्ये जठरानळू, सागरी वाहे वडवानळू, भूगोळा बाहेर आवरणानळू, शिवनेत्री विद्युत लता श्रीराम. की सगळ्या प्राण्यांमधला जठराग्नी असो की समुद्रातला वडवानळ, म्हणजे समुद्राच्या पाण्यावर फॉस्फरस सारखे एखादे म्हणजे रसायन असते आणि ते रसायन त्याचप्रमाणे पृथ्वीभोवतीच्या आवरणात सुद्धा आवरणानल म्हणजे अग्नी असतोच व शंकराच्या नेत्रातून सुद्धा विद्युतरूप अग्नी असतो. म्हणजे हे सगळ्या अग्नीचा उपयोग, वापर प्रत्यक्ष पाहणं हे सगळे आपण अनुभव घेत असतो. म्हणजे या समुद्रावरच्या फॉस्फरसने जर त्याच्यावर लाईटचा वगैरे उजेड पडला तर ते पाणी चमकते. तो सगळा जो चमकणारा भाग असतो तो फॉस्फरसचा त्या समुद्रामध्ये असतो, तो आपल्याला दिसतो, तोही भाग सगळा अग्नीचाच आहे. कुपीपासून अग्नी होतो, उंच दर्पणी अग्नी निघतो, काष्ठमंथनी प्रगटतो चकमकने श्रीराम. की एखाद्या बाटलीला असं बारीकसं छिद्र केलं आणि तर त्या छिद्रातनं जो खाली सूर्यप्रकाश जातो त्यामध्येही अग्नी असतो. कारण जसं की भिंग आपण पाहिलेलं असते, भिंग जर असं उन्हामध्ये ठेवलं सूर्याच्या आणि खाली जर कागद वगैरे ठेवला तर तो अग्नीमुळे तो जळतो. म्हणजे भिंगाप्रमाणे तो वापरल्यास तिथे अग्नी प्रगट होतो. त्याचप्रमाणे सूर्यासमोर जरा उंचीवर आरसा धरल्यास त्यातूनही उष्ण किरण बाहेर पडतात. लाकडावर लाकूड घासले किंवा लोखंडावर गारगोटी घासली की ठिणगी पडते, तो सगळा अग्नीच आहे. अग्नी सकळा ठाई आहे, कठीण घिसनी प्रगट होये, आज्ञा सर्पे दग्ध होये, गिरी कंदरे श्रीराम. की असा प्रत्येक पदार्थात सुप्त असणारा जो अग्नी आहे तो जोरात झालेल्या घर्षणाने प्रगट होतो. बघा, आपल्याला सुद्धा आजकाल आपलं अर्थिंग फार कमी झालेलं असल्यामुळे एकमेकांना स्पर्श केल्यावर सुद्धा करंट बसल्याचा अनुभव येत असतो, म्हणजे घर्षणाने तो प्रगट होतो. आग ओकणाऱ्या सर्पामुळे जंगले भस्मसात होतात. उन्हाळ्यामध्ये आपण बऱ्याच जंगलांना आग पेटलेली ऐकतो, तर तो सुद्धा अग्नीच आहे. अग्नी करिता नाना उपाये, अग्नी करिता नाना पाय, विवेके विण सकळ होय निरर्थक श्रीराम. की ज्या अग्नीमुळे अन्न शिजते आणि आपली भूक शमते, तर त्याच अग्नीने एखाद्या घराला आगही लागते. म्हणजे जसा अग्नीमुळे अन्न शिजते हा उपाय आहे अन्न तयार करण्याचा, तसाच घराला आग लागते हा अपाय आहे. पण हा विचार समजून घेऊन अग्नीचा आपण उपयोग करावा की त्याचा उपयोग कशा पद्धतीने करायचा याचा विवेक माणसाजवळ असावयास हवा. <clears throat> भूमंडळी लहान थोर, सकळा सवन्नीचा आधार, अग्निमुखे परमेश्वर संतुष्ट होये श्रीराम. ऐसा अग्नीचा महिमा बोलजे तितुकी उनी उपमा, उत्तरोत्तर अगाध महिमा अग्निपुरुषाचा श्रीराम. म्हणून पृथ्वीवरील सगळ्या लहान मोठ्या सगळ्या संपूर्ण जीवसृष्टीला अग्नीचा आधार आहे. अग्नीत घातलेल्या हवीट द्रव्यानेच यज्ञदेवता संतुष्ट होतात. अशा या अग्निपुरुषाचा अगाध महिमा सांगावा तेवढा थोडाच आहे, तो कितीही सांगता येईल. जीत सता सुखी करी, मेल्या प्रत भस्म करी, सर्व भक्षकू त्याची थोरी, काय म्हणून सांगावी श्रीराम. की माणूस जिवंत असताना अग्नी त्याला हर प्रकारे सुख करते, तसेच हा अग्नी मेल्यावर जाळून भस्मही करतो. असा सर्व भक्षक अग्नीचे महात्म्य किती म्हणून सांगावे. सकळ सृष्टीचा संहार प्रलय करी वैश्वानर, वैश्वानरे पदार्थ मात्र काही चौरे ना श्रीराम. नाना होम उदंड करीती, घरोघरी वैश्वदेव चालिती, नाना क्षेत्री दीप जळती देवापाशी श्रीराम. की अग्निप्रलय झाल्यानंतर सृष्टीचा संहार होऊन तिचा मागमूसही राहत नाही. कारण आपण अभ्यासलेला आहे की सगळ्या पंचमहाभूतांचा सुद्धा प्रलय होतो त्यावेळेस, म्हणजे प्रलय होतो तेव्हा सृष्टीचा संहार होतो, तेव्हा अग्निप्रलय झाल्यानंतर सुद्धा सृष्टीचा संहार होतो तेव्हा तिथे मागमूसही राहत नाही. असा हा घरोघरी चालणारे होम वैश्वदेव अग्नीसाठीच असतात. आपल्याकडे सुद्धा कुळधर्म कुळाचार आपण जेव्हा करतो तेव्हा वैश्वदेवाची पूजा केल्या जाते. कित्येक तीर्थक्षेत्रातील देवांपाशी अखंड नंदादीप तेवत ठेवत असतात. दीपाराधने नीलांजने देवो वाळी जे जेने, खरे खोटे निवडणे दिव्य होता श्रीराम. की जे भक्त लोक आहेत ती देवाची आराधना करताना देवाला रोज निरांजन ओवाळतात, कापूर लावतात, उदबत्ती लावतात.
असा त्या अग्नीचा उपयोग भक्तगणसुद्धा करून घेत असतात. तापलेल्या लोखंडाला स्पर्श करून आरोपीच्या अपराधाची शहनिशाही केली जाते. अष्टधा प्रकृती लोकतिनी, सकळ व्यापून राहिला वन्नी, अगाध महिमा वदनी, किती म्हणून बोलावा श्रीराम. म्हणून अष्टधा प्रकृतीची ही जीवसृष्टी व अचेतन असलेली पाच भौतिक सृष्टी या सर्वांमध्ये अग्नी व्यापून राहतो. त्याचे अगाध महात्म्य किती म्हणून सांगावे. 29व्या ओवीमध्ये आपल्याला हा अग्नीचं वर्णन केलेलं आहे. चारी शृंगे त्रिपदी जात, दोन्ही शिरे सप्तहात, ऐसा बोलिला शास्त्रार्थ प्रचिती विण श्रीराम. की असं शास्त्र सांगते की या अग्निदेवाला 4 शिंगे, 3 पाय, 2 डोकी व 7 हात आहेत. असं शास्त्र अनुभवपूर्वक त्याच्याबद्दल वर्णन करते. म्हणून अशा या अग्नीची पूजा होळी पेटवून हिंदू लोक साजरी करतात. या होळीमध्ये पाप व वासना, कामक्रोध इत्यादी विकार जाळून भस्म करून आत्मज्योती उजळणे हा एक हेतू आहे. त्यासाठी वैराग्यरूपी अग्नीने देहबुद्धी जाळून आत्मबुद्धी प्रकाशित करावी. म्हणून शेवटच्या ओवीत समर्थ म्हणतात, ऐसा वन्ही उष्णमूर्ती तो मी बोलिला यथामती, न्यूनपूर्ण क्षमा श्रोती केली पाहिजे श्रीराम. की उष्णता हे स्वरूप असलेल्या या अग्नीचे मी माझ्या बुद्धीनुसार वर्णन केले आहे, पण काही कमी जास्त झाले असल्यास श्रोत्यांनी क्षमा करावी. जय जय रघुवीर समर्थ.